आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. इराणबरोबरच्या युद्धबंदीला अखेर इस्रायलनं सहमती दिली आहे. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमामुळे निर्माण झालेल्या धोक्याला आळा घालण्याचं उद्दिष्ट साध्य झालं असून भविष्यात या युद्धबंदीच्या कराराचं उल्लंघन झाल्यास इस्रायल ते सहन करणार नाही, असं इस्रायल सरकारनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू लवकरच युद्धबंदीबाबत आपलं अधिकृत निवेदन जारी करतील, असंही या निवेदनात म्हटलंय. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण हे शासनाचे तीन प्रमुख स्तंभ विकसित भारताच्या दिशेनं नेतील, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलंय. ते आज तेराव्या पासपोर्ट सेवा दिनानिमित्त बोलत होते. पासपोर्ट जारी करण्याच्या प्रणालीत उल्लेखनीय सुधारणा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. संरक्षण मंत्रालयानं लष्करासाठीच्या तातडीच्या खरेदी यंत्रणेअंतर्गत तेरा करारांना अंतिम स्वरूप दिलं असून एकूण एक हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची खरेदी केली जाणार आहे. या अंतर्गत एकात्मिक ड्रोन वेधक प्रणाली, हलक्या वजनाचे रडार, कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणालीसाठीचे प्रक्षेपक आणि क्षेपणास्त्र, बुलेट प्रूफ जॅकेट्स आणि रायफलसाठी रात्रीच्या दृश्यमानतेच्या उपकरणांसाठी खरेदी केली जाणार आहे. दरम्यान शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक यंदा चीनच्या अध्यक्षतेखाली किंगडो इथं होते आहे. या दोन दिवसांच्या बैठकीला उद्या सुरुवात होईल. या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वात भारताचं उच्चस्तरीय शिष्टमंडळ सहभागी होईल. हायकोर्ट बार असोसिएशनतर्फे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार नागपूर इथं शनिवारी अठ्ठावीस जून रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता स्थानिक रेशीमबागेतल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल पांडे यांनी नुकतीच पत्रकार परिषदेत दिली. गवई यांनी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि सरकारी वकील म्हणून नागपूर शहरात स्वतःची कारकीर्द घडवली, त्याबद्दल हा सत्कार करण्यात येणार आहे. दरम्यान जिल्हा वकील संघटनेतर्फे सत्तावीस जून रोजी जिल्हा न्यायालयाच्या परिसरात संध्याकाळी सहा वाजता सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सत्कार समारंभ होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान गवई यांच्या हस्ते जिल्हा न्यायालयाच्या नवीन विस्तारित इमारतीमधील संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राचं अनावरण देखील करण्यात येणार आहे. तसंच संविधान उद्देशिका, संगणकीकृत ग्रंथालय आणि कार्यालयाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. याशिवाय अठ्ठावीस जून रोजी रविनगर इथल्या विधी महाविद्यालयाच्या शताब्दी वर्षानिमित्त महाविद्यालय परिसरात तयार करण्यात आलेल्या संविधान उद्देशिका पार्कचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.